नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS. Sangli जिल्ह्यातील खरसुंडी, तालुका आटपाडी येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. खरसुंडी गावच्या प्रमुख ठिकाणी ग्रामपंचायत समोर भव्य स्टेजवरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास लोकनियुक्त सरपंच धोंडीराम इंगोले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे चेअरमन, आजी माजी संचालक, गावातील प्रतिष्ठित मार्केट कमिटीचे आजी माजी संचालक, नागरिक, सर्व मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, युवक, कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला, बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी 9 वाजता बौद्ध समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध बांधव व भगिनी उपस्थित होत्या. 10:30 वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रतिमा पूजन करण्यात आले. ग्रामपंचायत समोर भव्य स्टेजवर सरपंच धोंडीराम इंगवले यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब पुतळ्यांना पुष्प अर्पण करण्यात बौद्धाचार्य दगडू भिसे यांच्या हस्ते बौद्ध वंदना घेण्यात आली. यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी लेझिम, दांडपट्टा फिरवणे या आकर्षक कार्यक्रमाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. सायंकाळी 6 वाजता भव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी जय भीमच्या घोषणा आणि फटाक्यांच्या आतिषबाजी करण्यात आली. मोठ्या जल्लोषात रात्री मिरवणूक पार पडली. आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांनी भेट देऊन कोणताही गालबोट न लागता जयंती उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडल्याने समाधान व्यक्त केले. विक्रम भिसे, 7 STAR NEWS, Atpadi.